स्वागत आहे राजबेटच्या ऑनलाईन ब्लॅकजॅकमध्ये. मौजमजेसाठी किंवा वास्तविक पैशासाठी मूलभूत धोरणे समजून घेतल्याने तुमचा गेम सुधरू शकतो. चला एक द्रुत मार्गदर्शन पाहू. मूलभूत रणनीती गणितीय संभाव्यतांचा वापर करून कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला सर्वोत्तम चाल करण्यात मदत करते. हाऊस एज एक टक्क्यापेक्षा कमी करते. मुख्य घटक असे आहेत. दुसरे कार्ड घ्या. हे करा जेव्हा तुमचा हात आठ किंवा त्यापेक्षा कमी असेल किंवा तुमच्याकडे बारा ते सोळा असेल आणि डीलर सात किंवा त्यापेक्षा अधिक दाखवत असेल. आपला वर्तमान हात ठेवा. हे करा जेव्हा तुमच्याकडे सतरा किंवा त्यापेक्षा जास्त असेल किंवा तुमच्याकडे बारा ते सोळा असेल आणि डीलर दोन ते सहा दाखवत असेल. याचा अर्थ एका अतिरिक्त कार्डाच्या बदल्यात तुमची प्रारंभिक पैज दुप्पट करणे. योग्य पद्धतीने वापरल्यास ही एक शक्तिशाली चाल आहे. डीलरने कमी कार्ड दाखवल्यास दहा किंवा अकरावर डबल डाऊन करा. डीलरने तीन ते सहा दाखवल्यास नऊवर डबल डाऊन करा. जेव्हा तुम्हाला एक जोडी दिली जाते तेव्हा तुम्ही त्यांना दोन स्वतंत्र हातामध्ये विभाजित करू शकता. जास्तीत जास्त जिंकण्यासाठी हे उपयुक्त आहे. नेहमी एसेस आणि आठ विभाजित करा. पाच आणि दहा कधीही विभाजित करू नका. डीलरने दोन ते सात दाखवल्यास दोन, तीन, सहा आणि सात विभाजित करा. जर तुमचा हात विशेषतः डीलरच्या तुलनेत खराब आहे तर तुम्ही आत्मसमर्पण करू शकता आणि तुमची फक्त अर्धी पैज गमावू शकता. डीलरने नऊ, दहा किंवा एस दाखवल्यास हार्ड सोळा आठची जोडी नसलेले आत्मसमर्पण करा. डीलरने दहा दाखवल्यास हार्ड पंधरा आत्मसमर्पण करा. सराव करण्यासाठी विनामूल्य ऑनलाईन ब्लॅकजॅक गेम्स वापरा. बजेट सेट करा आणि त्याचे पालन करा. भावनांना तुमचे निर्णय घेऊ देऊ नका. लक्षात ठेवा, या रणनीती तुमच्या शक्यता सुधारू शकते. तरीही ब्लॅकजॅक हा एक संधीचा खेळ आहे. जबाबदारीने खेळा आणि मजा करा.